प्रभू परमेश्वर आपले रहस्य आपले सेवक संदेष्टे ह्यांना कळवल्याशिवाय खरोखर काहीच करत नाही. आमोस तीन अध्याय सात वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बायबलच्या काही भविष्यवाण्या कशा पूर्ण होतील हे आपल्याला माहीत नाही. दानिएल बारा अध्याय आठ आणि नऊ वचन. एखादी भविष्यवाणी कशी पूर्ण होईल हे आपल्याला पूर्णपणे समजत नसले तर याचा अर्थ असा होत नाही की ती भविष्यवाणी पूर्ण होणारच नाही. आधीच्या काळातसुद्धा भविष्यवाण्या कशा पूर्ण झाल्या हे परमेश्वराने आपल्या सेवकांना योग्य वेळी सांगितले. म्हणून आपण या गोष्टीची खातरी बाळगू शकतो की आपल्याला ज्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे त्या तो आपल्याला योग्य वेळी सांगेल. लवकरच शांती आहे, सुरक्षा आहे अशी घोषणा केली जाईल. एक थेस्सलनी पाच अध्याय तीन वचन. त्यानंतर जगाच्या राजकीय सत्ता खोट्या धर्मावर हल्ला करतील आणि त्याचा पूर्णपणे नाश करतील. प्रकटीकरण सतरा अध्याय सोळा आणि सतरा वचन. मग त्या देवाच्या लोकांवर हल्ला करतील. यहेजकेल अडतीस अध्याय अठरा आणि एकोणीस वचन. या घटनांनी हर्मगिदोनच्या युद्धाची सुरुवात होईल. प्रकटीकरण सोळा अध्याय चौदा आणि सोळा वचन. आपण या गोष्टीची खातरी बाळगू शकतो की या घटना लवकरच होतील. तोपर्यंत आपण बायबलमधल्या भविष्यवाण्यांचा अभ्यास करत राहूया आणि इतरांनाही तसे करत राहण्यासाठी मदत करूया. हे करून आपल्याला दाखवून देता येईल की स्वर्गातल्या आपल्या पित्याबद्दल आपल्याला कदर आहे. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणास आशीर्वादित करो. आमेन.